सगळ्यांनी मोठ्या मोठ्या बिल्डिंग बांधल्या, आणि त्या जायला तर परेशान दे.
ज्ञानू थोडासा करपलाय आज, कारण की आज खूप ऊन पडलंय, तुम्ही पाहू शकता. तुम्ही
सगळ्या बोले खूप
बॅलन्स नाही बरं का, मिस कॉल देतोय.
गुड मॉर्निंग मित्रांनो, नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आज पाहूया आजच्या गमतीच्या.
चला लस्सी प्याया.
थंड गाड उन्हाचं.
प्लॅन होता लस्सी प्यायचा, पण रस प्यायला आम्हाला खूप आवडतो म्हणून आम्ही रस प्यायला गेलो आणि रस पिल्यानंतर आम्ही निघालो परत. तर ह्या भाऊची कॉमेडी पडायला एवढं
काय करावा, या आंबोलातले पाप करायचे लोक, त्याच्यामुळे एवढं ऊन पडायले. आता हे ऊन पडलं तर कसं ध्यान लागायचं धंदा झालाय लोकायला.
ढंगळी म्हणजे
आ ती नसते का ती रानामध्ये घेऊन जात असते ते ढेंग ढेंग ती रानामध्ये नेत का टर्मर टर्मर ती घेऊन जाते तर त्याच्यामुळं ती ढेंगायला लागते या.
ढंगळ. हा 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 हा. आणि आता शहरात कुठं जावं?
आता शहरात आता काय करा बाबा, लय ताप झालाय बघा या शहराचा. सगळ्यांनी मोठ्या मोठ्या बिल्डिंग बांधल्या आणि त्या जायला तर परेशान दे.
दुपारची वेळ झाली आणि कामाच्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था नसल्यामुळे अंबाजोगाईच्या बाहेर जाण्याचा आम्ही निर्णय घेतला आणि मग आम्ही रेणुका माते मंदिराच्या तिकडे गेलो. ऊन तर खूप पडलं होतं आणि अशा उन्हात आम्ही रेणुका माते मंदिराच्या तिकडे गेलो, मस्तपैकी जेवण केलं आणि जेवण झाल्यानंतर तर आता आपलं जेवण झालंय आणि आपण रेणुका मातेचं जे मंदिर आहे त्यामध्ये जाऊन थोडंसं पाहूया आणि तिथं दर्शन घेऊन परत येऊया. तोपर्यंत थोडंसं ऊन पण कमी होईल. आम्ही जेवण केलं, तिथे एक बजरंगबलीची खूप मोठी मूर्ती होती आणि त्याचबरोबर रेणुका मातेचं मंदिर तुम्ही पाहू शकता. आणि मध्ये मी जात आहे, मधलं जे दृश्य आहे तुम्हाला पाहून सुद्धा खूप एक मस्त वाटेल की कारण की हे पूर्ण दगडांमध्ये बांधलेलं आहे आणि ही मूर्ती आहे की जे की रेणुका माते देवीची आहे. हे भव्य मंदिर आहे. भव्य मंदिराच्या शेजारी एक कुंड आहे, कुंडात आता सुद्धा पाणी आहे आणि हे कुंड पावसाळ्यामध्ये असं गजबजून गेलेलं असतं. हे वातावरण बघा. दुपारच्या सुट्टीमध्ये आज आपण जे आहे ते रेणुका मातेच्या मंदिराकडे आलेलो आहोत आणि इथं जेवणाचा मस्त सावलीला आनंद घेतला. आपल्यासोबत ज्ञानू आहे आणि ज्ञानू थोडासा करपला आहे आज, कारण की आज खूप ऊन पडलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि शासनाचा आदेश पण आला होता की उन्हाचं तुम्ही कुठे बाहेर जाऊ नका, पण आम्ही आलो जेवायला कारण की आपल्या कामाच्या ठिकाणी जेवणाची सोय नाही, त्यामुळं आपण या झाडाखाली येऊन आज जेवलेलो आहोत आणि खूप छान वाटलं येऊन. आणि फक्त इथं की कुणीच नाही, लहान लेकरायचं खेळायचं आहे, पण आज कुणीही नाही, इथं सगळं रिकामं असं सुनसान एरिया दिसतंय. असोय कुठले तुम्ही?
सगळ्या बोले खूप
चांगल्या बोले कुहू.
गावची.
जेवणाची वेळ संपल्यानंतर मी निघालो माझ्या ड्युटीकडे आणि कामावरती गेल्यानंतर वाटेने आपले देवा सरपंच म्हणजे देवा मेन्सवरती गेलो. तिथे काय म्हणले पहा.
दहा कोटीचा चेक दोन मिनिटात पाठवून देतो तुम्हाला, काहीच विषय नाही. हॅलो, हा रिचार्ज नाही माझ्याकडे, काय करा तुम्ही दोन मिनिटात वापस फोन लावा पुन्हा. चालतंय, काय नाही, दहा कोटी दोन मिनिटात उद्या. हो हो, बॅलन्स नाही बरं का, मिस कॉल देतोय.
बरं बरं, दहा कोटी चेक आम्हाला किती द्याल?
हो,
दहा कोटी
तर संध्याकाळी काय रिचार्ज टाका तेवढं वीस रुपयाचं नेट संपलं.
बरं बरं बरं. देवाकडून थेट कामावर गेलो. कामावरून सुट्टी झाल्यानंतर घराकडे निघालो आणि घराकडे जाताना हा सुंदर सूर्यास्त मला रोज दिसतो आणि याचीच मी अ, रोज आतुरतेने वाट पाहत असतो, कारण की हा सनसेट मी रोज पाहिल्याशिवाय मी घराकडे येत नाही. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की.